So hi everyone, how are you all? तर आता मी उपासाचं थालिपीठ बनवते. त्याच्यासाठी ही मी भगर आहे, आपली भगर म्हणतात याला मराठीत, वरई. तो त्याला मी मिक्सरमधनं दळून घेतलं आहे बघा अशा पद्धतीने. इकडे साबुदाणा भिजवलेला आहे, तो आत्ताच भिजवला आहे, त्यामुळे ह्याला भिजायला आता एक तास दीड तास लागेल. आणि शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. तर चला मग आज रेसिपी दाखवते. इकडे बटाटे आहेत, बटाटे मला सोलून घ्यायचे आहेत. तर असा सगळा आता पसारा घातलेला आहे मी. आता करते एक एक वन बाय वन शूट करून दाखवते. सो आता मी इकडे बटाटे सोलून घेते पटापट. सोलून त्याचा किस मी या भगरीमध्ये घालणार आहे. सो तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता, साबुदाणा घालून किंवा साबुदाणा न घालता, दोन्हीपैकी कुठल्याही एका पद्धतीने करू शकता. तर आता हा किस जो आहे तो मी बनवून घेते. सो हे झटपट बनतं थालिपीठ, तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता थालिपीठ. ओके, मी आता 2 बटाटे घेते कारण आपल्याकडे ऑलमोस्ट 1.5 वाटी भगर आहे. सो हे बघा, ही आहे आपली भगर आणि त्यात मी बटाट्याचा किस करून घातलेला आहे. सो तुम्ही पण माझं असं बघून करू शकता.
शंकराचे जे जे काही उपवास असतात ते फार जास्त कडक असतात. सो सोळं वगैरे पण असतं त्याच्यामध्ये, म्हणजे <clears throat> आमच्याकडे तरी असतं सोळं. सो ज्यांना कडक उपासाचे पदार्थ कसे करायचे माहिती नाही त्यांच्यासाठी ही मी माहिती देते. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते आणि लाल तिखट. सो 2 चमचे लाल तिखट घालते, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. थोडंसं जिरं आहे ना, ते असं थोडंसं हातावरती असं मॅश करून घालते. आणि हे सगळं आता आपण एकजीव करून असं मळून घेऊ. ह्याच्यात आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडंसं पाणी घालू आणि मळून घेऊयात. आता ह्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. सो हे मी आता असं मस्त मळून घेतलंय.
थोडा वेळ हे आता असंच ठेवणार आहे, कारण ही भगर आहे. सो आपल्याला हे थोडा वेळ असंच ठेवू, जोपर्यंत आपला साबुदाणा भिजून होतोय तोपर्यंत मिक्स करून ठेवून देऊ. आता तुम्हाला दाखवते. मध्ये गरम केले. मायक्रोवेव्हसाठी अशी चिनी मातीची भांडी वापरायला लागतात, त्यामुळे मिक्सरमध्ये मायक्रोवेव्हमध्ये हीच भांडी वापरायला लागतात. आता शेंगदाण्याचं कूट करून घेते. हे बघा, शेंगदाण्याचं कूट आपण या पिठात मिक्स करूयात. बरोबर आजच्या दिवसाचा उपासापुरतंच माझ्याकडे सगळं साहित्य आहे, तेवढ्यात मी करणार आहे. ओके, सो इथे आपलं साबुदाण्याच्या पिठाचं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि इकडे बघा साबुदाण्याचं थालीपीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. इकडं मी असं दुधाच्या पिशवीवरती हे थापते, थोडं थोडंसं तेल घालते, तेल पण सेपरेट ठेवलेलं आहे. सो माझा हात ओला आहे. हे असं अशी दुधाची पिशवी घ्यायची आणि ती उलटी करायची इथे. बघा अशी बनवती आहे मी आज थालीपीठ. ही दोन रेडी झाली आहेत, ही दह्याबरोबर खायची आता. सो इथे जी आहेत थालीपीठं बनत आहेत, हे बघा असं आहे दही आणि थालीपीठ आत्ता दुपारच्या जेवणासाठी मेनू. आणि हे बघा इथे थालीपीठ मी दुधाच्या पिशवीवरती बनवत आहे. हे आपलं पीठ होतं. चला आता मग खायला आजचा मेनू. सो आजचा मेनू आहे साबुदाण्याचं थालीपीठ आणि दही. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि happy Shivratri to all of you. चला बाय, मी आता खाणार आहे हे. बाय.